माझी शिपाईगिरी या सुधारित आवृत्तीच्या प्रकाशन वारणा विद्यापीठाचे कुलगुरू डी टी शिर्के यांच्या अध्यक्षतेखाली राजर्षी छत्रपती शाहू स्मारक भवन या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी आपल्या भाषणात निवृत्त मेजर जनरल शशिकांत पित्रे यांनी नॉर्थ ईस्ट फ्रंटियर एकोणीसशे एकोणसाठच्या आठवणी जागवल्या. निर्भयता व समय सूचकतेचे प्रतीक असणारे एस एस पी थोरात यांच्याकडं लष्कर प्रमुख होण्याची पूर्ण क्षमता होती, मात्र ते होऊ शकले नाहीत अशी खंत यावेळी पित्रे यांनी व्यक्त केली. अभिनेता राहुल बोस यांनी वयाच्या अठराव्या वर्षी आबाजी अर्थात आजोबांचं कर्तृत्व मला समजू लागलं असं सांगितलं. तसेच प्रत्येक गोष्टीत त्यांचे हिरो शांती, बंधुत्व आणि देश असायचा असे देखील बोस म्हणाले. तर यशवंतराव थोरात यांनी भावस्पर्श आठवणीतून वडिलांच्या कर्तृत्वाला उजाळा देताना विविध पैलू उलगडले. यावेळी बोलताना ते म्हणाले की वरवर वडील दिसायला शांत दिसायचेत, पण देशावर चीननं हल्ला केल्यानंतर ते रात्री उशिरापर्यंत नकाशा आणि कागदपत्रांचा अभ्यास करत राहायचे. वडिलांना स्वतःचे बूट स्वतः पॉलिश करण्यात कधीही लाज वाटून घेतली नाही. त्यांची हीच स्वाभिमानी शिकवण होती असं त्यांनी यावेळी आवर्जून नमूद केलं. तर वारणा शिक्षण समूहाचे कुलगुरू डॉक्टर शिर्के म्हणाले, लेफ्टनंट जनरल थोरात यांचे नैतिक आणि मूल्यांचे शिक्षण विश्वच्या आतील पिढीला अभ्यासक्रमात यायला हवा असं मत व्यक्त केलं. Lieutenant general S S P Thorat यांच्या माझी शिपाईगिरी या आत्मचरित्राच्या सुधारित आवृत्तीच्या प्रकाशन प्रसंगी निवृत्त major general Shashikant Pitre, doctor D T Shirke, doctor Yashwantrao Thorat, Usha Thorat, Anil Mehta, Rahul Bose, Kanchan Aneja व अनुराधा बोस यांच्यासह लष्कर प्रशासनातील आजी माजी अधिकारी यांच्यासह विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या थोरातांना देशविदेशात मिळालेले विविध सन्मान, स्मृतिचिन्ह आणि पुरस्कार यांच्या प्रदर्शनाला देखील मोठा प्रतिसाद लाभला.